नमस्कार मंडळी, आज आपण श्रीमनाचे_श्लोक यातील एकोणपन्नास नंबरचा जो श्लोक आहे त्याचा आपण आता अर्थ बघणार आहोत. कसा आहे तो श्लोक? सदा बोलण्यासारिखे चालत आहे, अनेकी सदा एक देवासी पाहे, सगुनी भजे लेश नाही भ्रमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जय जय रघुवीर समर्थ. सुरुवातीला आपण यातील जे काही शब्द आहे त्याचा आपण अर्थ बघूया. चालत आहे म्हणजे चालतोय, वागतोय, काहीतरी आचरण करतोय, त्यासाठी यांनी चालत आहे हा शब्द वापरलेला आहे. एक पाहणे म्हणजे विशेषांमध्ये सुद्धा काहीतरी सामान्य बघणे किंवा अनेक जड वस्तूंमध्ये जो एकच सूक्ष्म अशी सत्ता अनुभवतो. त्यानंतर भजन म्हणजे आराधना करणे, पूजा करणे, आणि भ्रम म्हणजे चुकीचा समज. आपल्याला माहिती, एक मराठीमध्ये एक म्हण आहे, सुंदर अशी एक सुभाषित आलेलं आहे, आणि ते म्हणजे बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. बरोबर आहे. जो भगवत भक्त असतो तो नेहमी काय करतो, जे बोलतो त्याप्रमाणे तो त्याचं आचरण ठेवतो. अनेक देवांच्या अंतरमे व्यापून राहणारा एकच भगवंत जो असतो ना, तो साक्षात हा बघत असतो. म्हणजे हा जो सगुणाची पूजा अर्चा प्रार्थना करतो, पण त्याच्या मनात भगवंताच्या वास्तविक स्वरूपाबद्दल मुळीच गैरसमज नसतो. त्याला माहिती आहे की तो सर्वेश्वर आहे, तो पूर्ण पुरुष आहे, त्याने हे जग निर्माण केलेलं आहे आणि म्हणून तोच पुरुष सर्वोत्तम भगवंताचा जगातील उत्कृष्ट असा भक्त होय, असं रामदास स्वामी आपल्याला इथे समजून सांगतात. त्याचप्रमाणे पूर्णवादाचार्य परमपूजनीय जीवनसम्राट सद्गुरू समर्थ डॉक्टर रामचंद्र महाराज यांचं जे तत्वज्ञान आहे त्या तत्वज्ञानाचं नाव आहे पूर्णवाद. हा पूर्णवाद काय आहे? मग वाद म्हणजे काय? नाही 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 वाद म्हणजे वादावादीतला वाद नाही, भांडणातला वाद नाही, तर वाद म्हणजे मीमांसा. त्या पूर्णाची केलेली, त्या पूर्णाची असलेली ती मीमांसा. जसं पूर्णवाद वर्धिष्णू परमपूजनीय सद्गुरुनाथ विष्णू महाराज त्यांच्या एका श्लोकात असं म्हणतात, जरी भेद हो जीव जगदीश्वरात, तरी उन्नती काय हो जीवनात. जगत आणि जगदीश्वरा भेद आहे, मनी मानवा तुझी शोधोनी बाहे.
जरी भेद हो जीव जगदीश्वरात, तरी उन्नती काय हो जीवनात. की जगत आणि जगदीश्वर यामध्ये ना भेद आहे. भेद आपण बघतो तो आहे. आणि म्हणून तेच पूर्णवादाचार्य परमपूज्य डॉक्टर रामचंद्र महाराज वारनेरकर त्यांनी जो त्यांच्या शिष्यांना एकोणावीसशे एकोणऐंशी मध्ये जो एक आशीर्वाद दिला होता की मानवी जीवनाच्या शिल्पातून ईश्वर महिमा साकारतो, हे ध्यानी धरा आणि आपापली उपासना करा. हे ते सुरुवातीला स्पष्ट करतात की जरी भेद हो जीव जगदीश्वरात, तरी उन्नती काय हो जीवनात. जगत आणि जगदीश्वरा भेद आहे. हा, हे खूप मोठं वाक्य आहे. त्या जगाचं, त्या जगदीश्वराचं आणि त्या जीवाचं, म्हणजे आध्यात्मिक, अधिभौतिक आणि अधिदैविक, हे तिन्ही वेगवेगळे आहेत. हे तिन्ही सुद्धा वेगवेगळे आहेत. ही संकल्पना एकदा आम्हाला स्पष्ट झाली ना की मग आम्हाला समर्थांचा हा श्लोक अत्यंत सहज आणि सोपा वाटायला लागतो. आणि जर आपल्याला जर मराठीतलं एक सुभाषित जर आपल्याला सांगितलं तर सहज आपल्या लक्षात येईल की बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. हा, हे संतांचं लक्षण आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. समर्थ कसे आहेत? स्थितप्रज्ञ, शांत, झरा ज्याला आपण म्हणत असतो ना, निखळ झरा, अशा प्रकारचं समर्थांचं व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणून यामध्ये अजून एक गोष्ट येते आणि ते म्हणजे जे काही असतं ना ते आमचं असतं अंतरंग आणि असतो आमचा दुसरा बहिरंग. हे खूप महत्वाचं आहे. आणि म्हणून या दोन्हींमध्ये सुद्धा आम्हाला याची संगती घालता आली पाहिजे. अंतरंगात काय आणि बहिरंगात काय. अंतरंग म्हणजे मनात चालू असलेले विचार आणि बहिरंग म्हणजे भौतिक परिस्थिती. भौतिक परिस्थिती बऱ्याच वेळेस असं असतं की माणसाच्या जीवनामध्ये अनेक प्रकारची संकट. आता एक छोटंसं जर उदाहरण मी आपल्याला दिलं तर आपल्या सहज लक्षात येऊन जाईल. आपण असं समजूया की आपण एखाद्या कार्यालयात काम करत आहे, आपण जॉब करत आहे, नोकरी करत आहे. अत्यंत दिवसभर तणावात तिथलं वातावरण जातं, पण तिथलं वातावरण तिथं ठेवून ते घरी नाही आणायचं. ते घरी आणलं तर काय होतं, कुटुंबातल्या इतर व्यक्तींवरती त्याचा परिणाम होतो. म्हणजे काय झालं, या दोन बाजू झाल्या का नाही. एक असलेलं त्याचं ते सामाजिक जीवन झालं आणि त्याचा प्रपंच, त्याचं कुटुंब हे त्याचं व्यक्तिगत जीवन झालेलं. आणि म्हणून पूर्णवादाचार्य डॉक्टर रामचंद्र महाराज त्यांच्या संपर्क ग्रंथ यामध्ये म्हणतात की मानवी जीवनाचे हे दोन पंख आहेत. कोणता? स्वसंपर्क आणि जनसंपर्क. आम्हाला स्वसंपर्क साधून आम्हाला जनसंपर्क साधायचा आहे आणि म्हणून संपर्क साधा वया मोरयाचा.
आणि दुसरी गोष्ट यामध्ये समर्थ असे सांगा की हे जे विश्व आहे हे अनेकांनी भरलेलं आहे, पण तरी ईश्वराने एकपणाने त्यात प्रवेश केलेला आहे. आता बघा तुम्ही, आता इथे मी तुम्हाला पूर्ण पुरुषाची पूर्ण संकल्पना मी तुम्हाला आता थोडीशी स्पष्ट करून देण्याचा माझ्या माझ्या व्यक्तिगत बुद्धीनं मी प्रयत्न करतो. विचार माझ्या सद्गुरूंचेच आहेत, पण ते कदाचित असं येऊ शकतं की मला कदाचित ते पूर्ण समजले नसतील, पण तरी मी तसा प्रयत्न करून दाखवतो. आणि हे जे विश्व आहे हे अनेकांनी भरलेलं आहे. अनेक गोष्टी आपण असं समजू, मी माझ्या शिवपुराणामध्ये सुद्धा हेच सांगत असतो की एक जो असतो ना मूळ, तो असतो पूर्ण पुरुष, आणि त्यानंतर इतर जे असतात त्या अनेक देवता. आणि म्हणून परमपूज्य डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर त्यांच्या अभिनव अभंग या गेय तत्वज्ञानामध्ये असं सांगत असतात की ईश्वर हा एक, दैवते अनेक, याचा मी विवेक सांगत आहे. हा ईश्वर कळाला पाहिजे, हा सर्वेश्वर कळाला पाहिजे, हा जगदात्मा कळाला पाहिजे, हा पूर्ण पुरुष आम्हाला सुरुवातीला कळून घेतला पाहिजे. आणि म्हणून तेच पुढे एका ठिकाणी सांगतात, काय सांगतात की साखरेचे वस्त्र विनिना ते वस्त्र, ठाऊके शास्त्र तुम्हा आहे. या प्रत्येक देवता त्यांनी निर्माण केलेले आहे. अकरा रुद्र, बारा आदित्य, आठ वसू, या सर्व देवता जशा त्यांनी निर्माण केलेल्या आहेत त्या कशासाठी निर्माण केल्या? त्या विश्वाला वळण लागावं याकरता त्यांनी त्या देवता निर्माण केलेल्या आहेत. पण तरी एक जी असते ना ती देवता ज्याला आम्ही इष्ट इष्ट दैवत आम्ही त्याला म्हणतो. जसं रामदास स्वामींचं इष्टदैवत कोण होतं? प्रभू श्री रामचंद्र. बस. म्हणून जर आम्हाला आमचं इष्टदैवत माहित नसेल तर मग आमच्यासाठी समर्थ आहेत. समर्थ आम्हाला या मनाच्या श्लोकातनं आम्हाला ते अगदी ही संसाराची ही भवसागर हे पार करण्यासाठी आम्हाला त्यांचे चरण धरणं गरजेचं आहे आणि सहजच आम्ही ते पार करून जाऊ. आणि तिसऱ्या याच्यामध्ये ते असं सांगतात की सगुण दृश्य आणि निर्गुण अदृश्य. सगुणाला निर्गुणाची जरूर लागते, तसे निर्गुणाला सुद्धा सगुणाची गरज लागत नाही हे खरे, पण निर्गुणाचे ऐश्वर, सौंदर्य व सामर्थ्य सगुणाशिवाय प्रकटत नाही हे तितकेच खरे आहे. आणि पुढे ते हेही सांगतात की भगवत भक्ताला भगवंताच्या सौंदर्याचा आस्वाद घेतल्या वाचून चैन पडत नाही, म्हणून तो सिद्धावस्था पजनी पाडून सगोपासना सगुणोपासना तो चालू ठेवतो. आणि म्हणून हाच महत्वाचा जो दुवा आहे तो या दोन राष्ट्रगुरूंमध्ये मला जाणवतो. एक समर्थ रामदास स्वामी आणि दुसरे माझे सद्गुरुनाथ पूर्णवादाचार्य परमपूजनीय जीवन सम्राट सद्गुरू समर्थ डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर व पूर्णवाद वर्धिष्णू परमपूजनीय सद्गुरुनाथ विष्णू महाराज पारनेरकर. या दोघांमध्ये दोघांनी सांगितली ती सगुणाची उपासना. सगुण उपासनेला त्यांनी तेवढंच महत्व दिलेलं आहे. आणि म्हणून हे दोन्हीही श्रेष्ठ अधिकारी गुरु या पदावरती विराजमान आहेत आणि त्याचप्रमाणे हे दोघेही आम्हाला उपासना मार्ग सांगतात. आणि या दोघांनी सुद्धा त्यांचं संबंध आयुष्य हे जे आहे हे शिष्याच्या कल्याणासाठी, त्यांच्या तळमळीसाठी त्यांनी त्यांचं पूर्ण आयुष्य व्यतीत केलेले आहे. सद्गुरूंच्या कृपेने जेवढं मला समजलं तेवढा मी इथे मांडण्याचा प्रयत्न केला. जे बरोबर असेल ते माझ्या सद्गुरूंची कृपा आणि जे कुठं कमी राहिलं असेल तो माझ्या अभ्यासातील कमी म्हणा. जय पूर्णवाद, जय जय रघुवीर समर्थ.